मीना बाजारमध्ये आल्यानंतर मीना बाजारमध्ये पण भरपूर वस्तू आहेत घेण्यासारख्या. तर तुम्हाला ग्रोसरी किंवा बाकीचं सामान म्हणजे गिफ्ट आर्टिकल्स पण मीना बाजारपेक्षाही कमी रेटमध्ये जर घ्यायचं असेल तर तुम्हाला अजून एक चांगला ऑप्शन आहे डे टू डे. हे बघा, म्हणजे काही 1-2 किलोमीटरच्या अंतरावर डे टू डेचे भरपूर शॉप आहेत, म्हणजे 2, 3, 4 मजली वगैरे. तर तिथे तुम्हाला भांडे पण मिळतील, भांडे घासण्याचं सर्व सामान किंवा ग्रोसरीसाठी लागणारं सर्व सामान, हे सर्व एकाच रूफखाली. आणि शिवाय आपल्याकडे जे डीमार्टला जे प्राईज असतात पुण्यात, मुंबईमध्ये किंवा इंडियामध्ये जे डीमार्टचे प्राईज आहे ना, त्याच्यापेक्षाही स्वस्त दरामध्ये Dubai मध्ये डे टू डेमध्ये सामान मिळतं. आता काल पण मी डे टू डेमध्ये गेली होती, तर तिथे ॲक्च्युली काय झालं, खूप रश होती, तर मला व्हिडिओ काढायला नाही जमलं. तर आता मी जस्ट आता रेट नाही सांगणार, पण तुम्हाला एक असं दाखवते, जर त्याचे रेट जर दिसले मला तर मी तुम्हाला सांगेल रेट. तर हे बघा, असं बाहेरून दिसतं. आता हा जो डे टू डे मॉल आहे ना, हा मीना बाजार जवळच आहे. कालचा जो होता तो मी गेलेली तो माझ्या रूमजवळ होता, अपार्टमेंटजवळ. बघा. आता हे बघा, हे आहे 10.95 दिरमला मिनिकॉन. खाण्यापिण्याच्या वस्तू तर खूप स्वस्त आहेत. तिथे पण भरपूर गर्दी आहे. मग लहान मुलींसाठी हे पूर्ण असं तुम्हाला पूर्ण पॅकेट घ्यावं लागतं. आता हे 11 दिरमला वगैरे आहे. लेडीजला इथे असे क्लचेस वगैरे, हे पण छान आहे असं हँगिंगसाठी किंवा असे माळा. हेअर बेल्ट वगैरे खूप स्वस्त आहेत लहान मुलांचे, 5 दिरम, 6 दिरम वगैरे असं. 2-3 दिरमपासून पण आहेत. म्हणजे एका दिरमची आजची प्राईस आहे 22.61. मग चॉकलेट वगैरे खूप सारे. किचन पण खूप मस्त आहे. इव्हिल आयचे किचन वगैरे पण भरपूर आहे. हेअर बेल्ट वगैरे. आणि म्हणजे तुम्ही Dubai मध्ये फिरण्यासाठी जरी आला असाल तरी मॉलमध्ये वस्तू घेण्यापेक्षा इथे खूप कमी आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला छान छान वस्तू मिळतील. इयरिंग्स, पेंडंट तर खूप स्वस्त स्वस्त आहेत. शिवाय इतकी व्हरायटी आहे ना त्याच्यामध्ये, खूप मस्त आहे बघा. ओके, हे छान वाटलं मला.
ब्रेसलेट असतील किंवा असे क्लचेस असतील किंवा हे पण छान बघा, 8 दिरमला वगैरे. हे 11 दिरमला आहे. हो. हे पण 11 दिरमला आहे. मी ते सगळं दाखवते तुम्हाला कसं दिसतं. मस्त दिसतं ॲक्च्युली. मोत्यांची ज्वेलरी छान वाटते. इथे बँगल्समध्ये पण छान छान वगैरे. Excuse me. इकडे मेकअप प्रोडक्ट्स पण आहेत भरपूर. मेहंदीचे कोन, लहान मुलींसाठी असं छान छान मेकअप बॉक्स पण आहे. पाऊच, लिपस्टिक किंवा भरपूर काही. बाकीचं तर सर्व डीमार्ट सारखंच आहे. बॅग्स पण छान आहेत बघा अशा. क्राफ्टचं सर्व सामान मिळतं. इलेक्ट्रॉनिक वस्तू पण खूप स्वस्त आहेत ॲक्च्युली. रिचार्जेबल बॅटरीज पण आहेत. इथे सगळं सर स्टेशनरीचं आहे बर्थडे पार्टीसाठी. इकडे तर बघा किती काय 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 काय. क्रॉकरीमध्ये खूप सारं. हे स्टीलचे चमचे आहेत बघा 11 दिरमला. 3 आहेत पण एकदम क्वालिटी पण छान आहे, वजन पण जास्त आहे त्याचं. स्टीलचे भांडे बघा, पॅन्स वगैरे. इकडे पण मस्त आहे. लहान मुलांचे टॉयजमध्ये खूप मस्त मस्त. लहान मुलींच्या ह्या ज्या बार्बी वगैरे आहेत ना, तर ह्या तर खूपच स्वस्त आहेत. 5 दिरम, 6 दिरम, 12 दिरम, 15 दिरमला. इकडे पकडे टॉवेल्स वगैरे असं आहे.
स्टीलचे असे भांडे वगैरे पण आहे. आपल्याकडे सगळं इंडियामध्ये जे जे मिळतं ना ते सर्वच मिळतं मोस्टली इथे. प्लास्टिक कंटेनर्स पण भरपूर आहेत. इथे बघा बाउल्स आणि प्लेट्समध्ये पण छान आहे भरपूर काय काय. इथे यूज अँड थ्रूचे कंटेनर सर्व असे बॉक्स, प्लेट्स असतील किंवा टिश्यू पेपरचे असे रोल आहे किंवा डायनिंगचे नॅपकिन असतील, ॲल्युमिनियम फॉईल आहे. आणि ही पिलो आहे ॲक्च्युली. प्लेनमध्ये तुम्हाला ट्रॅव्हलिंगला नेकला जर प्रॉब्लेम येत असेल किंवा दुखत असेल तर तुम्ही असं वापरू शकता. माझ्याकडे पण याची एक आहे. इथे ट्रॅव्हलिंग बॅग पण भरपूर आहेत बघा. आता ही जी बॅग आहे ही आहे 80 दिरमची, 80 दिरमला आहे. छान आहे. आणि वरच्या फर्स्ट फ्लोअरला डे टू डेच्या मेन्स, वुमन्स, किड्स सर्वांचे कपडे मिळतात. आता इथं खूप रश आहे, हे पूर्ण तर नाही दाखवू शकत, पण तुम्हाला एक लहान मुलांचं दाखवतो, न्यूबॉर्नचं 20 दिरमला आहे. क्वालिटी एकदम छान आहे बघा. हे डबल आहे ॲक्च्युली, आतमध्ये पण एक ड्रेस आहे आणि वरतून एक शर्ट आहे. छान. म्हणजे इथे डे टू डेमध्ये तुम्हाला सर्वच मिळेल. लहान मुलांचे न्यूबॉर्नच्या कपड्यांपासून वस्तूंपासून सर्व मिळेल. कपड्यांमध्ये पण इतकी व्हरायटी आहे, सॉक्स, रुमाल, लहान मुलांचे शूज, सर्व सर्व एकाच तो रूफमध्ये. आणि शिवाय त्यांचे काही दिवसांना डिस्काउंट पण असतो, तर त्या डिस्काउंटनुसार तुमचं बिल अजून कमी होतं. तर ऑलरेडी रेट कमी आहे, म्हणजे आपल्याकडं जी 350-400ला वस्तू असेल ना, इथं मोस्टली 250-275पर्यंत आहे या मॉलमध्ये डे टू डेच्या. बाकीच्या मॉलमध्ये तर ऑफकोर्स जास्त आहे. तर तुम्ही जर Dubai मध्ये आले तर नक्की शॉपिंगला या, छान वाटेल तुम्हाला. असे छोटे छोटे हँडबॅग लहान मुलांसाठी, क्लचेस खूप मस्त आहेत. हे बघा किती दिरमचे आहेत. क्वालिटी पण चांगली आहे, असं नाही की क्वालिटी चांगली नाही. 11 दिरमचे आहे फक्त, छान आहेत. नंतर इथे ड्रीम कॅचर पण आहे. आता ह्यात ना सगळ्यांचे प्राईस वेगळे वेगळे आहे. हे 29 दिरमचं आहे. कलर्स पण छान आहे, बँगल्स पण आहे.